आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन यायचे, तूर फुटून नाही राहिली, तूर फुटून नाही राहिली, असे खूप शेतकऱ्यांचे मला फोन यायचे. कारण की यावर्षी पाऊस खूप झाला आणि खूप जास्त पाऊस झाल्यामुळे तूर पिकाचा विषय असा आहे की जसं सोयाबीनमध्ये 100 दिवसाची सोयाबीन असेल तर पाणी कमी हो जास्त हो ते 100 दिवसाच्या आत त्याचा कार्यक्रम उरकून जातो. परंतु कपाशीला बघा, पाणी दिलं का पुढं वाढत जाते. अशासारखं ह्या तूर पिकाचं आहे. तूर पिकाला जसं जशी ओल राहील तसं तसं ते वाढत राहते आणि जसं जसं ताण पडेल तसं तसं ह्या तुरीला बहार येतो, फुलं येतं आणि शेंगा पकडतात. तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये मंडळी मला असं वाटतं की ओव्हरऑल ह्या 5-6 दिवसामध्ये जे ढगाळ वातावरण होतं त्या वातावरणामुळे आणि ओल हळूहळू तुटून राहिलेली आहे, तर त्या ओलीमुळे आता सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात तुरीला भरपूर फुलं आले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पहिले फूल लागलेले होते ते आता चलप अवस्थेमध्ये आहे, परंतु ज्या काळीच्या भारीच्या जमिनी होत्या तिथे मात्र आता असे हे भरपूर फुलं लागायला आता सुरुवात झालेली आहे. आता आमचं हे थोडं काळीचं शेत आहे, परंतु आता फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. आणि मंडळी आतापर्यंत आपण म्हणत होतो की फुल नाही फुल नाही, परंतु आता हे फुलं भरपूर आलेले आहे. आता हे टिकवण्याचं कार्य मात्र आपलं आहे. हे फुलं आपण आता टिकवण्यासाठी चांगले जे बुरशीनाशक आहे, जसं बाहेरचं नेटिव्ह आहे, BSFचं प्रायक्झर आहे, विलोवूडचं डायमोक्झा आहे, वारिक्स आहे, कस्टोडिया आहे, वालेक्स्ट्रा आहे, बेलोना आहे, असे चांगले चांगले बुरशीनाशकाचं आपल्याला आता आलटून पालटून फवारणी घ्यायची आहे. आता हे जी तूर आहे मंडळी, ही सध्या आता जवळजवळ 100% शेवरा अवस्थेत आलेली आहे आणि आता हिला 25-30% हे आता हे फुल अवस्थेमध्ये आहे. तर हे जे फूल आहे आणि हे जे ज्या पद्धतीचं आता तुरीचं डेव्हलपमेंट आहे, जे वाढलेली आहे, तर एक महिन्यापर्यंत हे फूल इथं राहणार आहे. आणि एक महिन्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 फवारणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांच्या शेतात जास्त फुलं आलेले असेल 50-60% तिथे 1-2 फवारणी होतील समजा. परंतु आता हे नेमकी सुरुवात आहे आणि या सुरुवातीमध्ये आता याला कमीत कमी 3-4 फवारणीची तरी गरज आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या तुरी अशा पद्धतीच्या असेल तर त्यांनी हे जे मी बुरशीनाशक तुम्हाला सांगितले, आलटून पालटून या बुरशीनाशकाची तुम्ही निवड करा. आणि अळीसाठी मला असं वाटतं का इमामॅक्टिन बेन्झोएट आहे किंवा बाकी जे जे काही आपल्याला वापरायचं असेल ते आपण वापरू शकता, पण बुरशीनाशकाकडे दुर्लक्ष होऊ नका देऊ. तर अशा पद्धतीचं मंडळी नियोजन आपल्याला करायचं आहे. देर आहे दुरुस्त आहे, म्हणजे जे शेतकरी फोन यायचे मला की फुल नाही फुल नाही, कारण त्याला कारणही तसंच होतं की अति पाऊस झाल्यामुळे दिवाळीमध्ये जो भरपूर पाऊस झाला त्या पावसामुळे जमिनीमध्ये ओल खूप होती आणि आता कुठं तुरी ह्या फुलावर सुटल्या आणि फास्ट त्याचं कन्व्हर्शन आता होतील. आणि हा जो पिरियड आहे मंडळी, ज्या लेट आलेल्या तुरी आहे ह्या आता इतक्या चांगल्या वातावरणात सापडतील की आता कालपासून वातावरण हे चांगलं क्लिअरच झालं. आणि इथून जो आता अंदाज एकंदरीत वातावरणाचा पाहतो म्हटलं तर 15-20 दिवस 25 दिवसाचा हा जो काळ आहे हा आता क्लिअरच वातावरणाचा राहणार आहे. तर म्हणून आता तुरीचं नियोजन करताना बुरशीनाशकाकडे सोबत अळीच्या औषधासोबत चांगल्या बुरशीनाशकाकडे आपल्याला आता लक्ष द्यायचं आहे.